बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनात एकच ध्यास होता की मी शिकलं पाहिजे. एक बाबासाहेब आंबेडकर लंडनला शिकत असताना एकदा लायब्ररीमध्ये बाबासाहेब गेले आणि बाबासाहेब लायब्ररीमध्ये गेले असताना एक जेवणाची वेळ होती आणि त्या दुपारच्या वेळेत जेवत असताना विद्यार्थी बाबासाहेब लपून पाव खायचे. एकदा त्या लायब्ररीतल्या सेवकाने बाबासाहेबांकडे बघितलं आणि बाबासाहेबांना सांगितलं, "आंबेडकर, तुम्ही आता या लायब्ररीमध्ये येऊ शकत नाही, कारण तुम्ही या लायब्ररीमध्ये बसून पाव खाता." तेव्हा बाबासाहेब म्हणतात, "माझी आर्थिक परिस्थिती बरोबर नाही. माझी," काय म्हणतात बाबासाहेब, "माझी आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळे मी जेवू शकत नाही. मी या पावाच्या तुकड्यावर माझे दिवस काढतोय." तेव्हा तो लायब्ररीशियन म्हणतोय, "आंबेडकर, मी तुम्हाला या लायब्ररीमध्ये एका अटीवर बसू देऊ शकतो." बाबासाहेब म्हणले, "कोणती?" तो लायब्ररीशियन म्हणतो, "आंबेडकर, उद्यापासून जर तुम्ही दुपारच्या सुट्टीत माझ्यासोबत जेवला तर मी तुम्हाला लायब्ररीमध्ये बसू शकतो, बसू देऊ शकतो." बघा, तो लायब्ररीत, लंडन मधल्या लायब्ररी मधला माणूस बाबासाहेबांचा रोज डबा आणायचा. बाबासाहेब आंबेडकर शिकले, आई वडिलांनी साथ दिली, रमाईनी साथ दिली, बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाडांनी साथ दिली, शाहू राजांनी साथ दिली. बघा, माणूस जर ध्येयवादी असेल, त्याला कोणी ना कोणी मदत करत असतंय. पण आता जे काही माणसं, नाही हो, मी लय शिकलो असतो, पण आमची परिस्थितीच नव्हती. गध्या, बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकले, या देशाचे घटनाकार झाले आणि तुझी परिस्थिती इतकी वाईट आहे का होय? नाही हो, आम्ही जातो ना शाळेत, आम्हाला ट्युशनच नव्हत्या. नाही, आम्ही मोबाईल शिकलो असतो. नाही, माय बाप मला पैसेच देत नव्हते. तुला वर झाले काय? डोसकं खातोय. एका बाईला वर नाही मला. बघा, परिस्थिती बदलली सगळी आमची. पण आता बाबासाहेबांचा आम्ही आदर्श घेतला पाहिजे. ज्या बाबासाहेबांचा आदर्श, बाबासाहेब सुटाबुटात कोटात राहायचे, आपण सुटाबुटात कोटामध्ये आलो, पण डोसक्यामध्ये बाबासाहेब घेतला, डोक्यावर घेतला, डोक्यावर. आणि कवा घेतो बाबासाहेब आठवते आम्हाला कवा? भीम जयंती असली तवा, 6 डिसेंबरच्या तवा. भीम जयंती असली की मग बाबासाहेबांच्या आणि दारू पिऊन, अरे बाबासाहेब, ज्या आयुष्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दारूच्या थेंबाला हात लावला नाही, त्या बाबासाहेबांची जयंती आपण दारू पिऊन काढतो. मला सांगा, ही बाबासाहेबांची विटंबना नव्हे का? ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या काळामध्ये फोटोच्या पुढे पोरं नाचायचे, पाठीमागे बाया नारे द्यायच्या, पिंपळाच्या झाडाला आला रे पाला, बौद्ध धर्माचा स्वीकार केला. बोलो रे बोलो. आता नारे पण, आता गाणे चालू होते. टटरंग, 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 टटरंग. भीम जयंतीच्या पुढे केवढ्याचा? 1.5 लाखाचा, तुमच्याकडे 2 लाखाचा. कोणा कोणाच्या कानचाळ्यापासून कान गेले भाऊ. कोणाचे कान कोण बरे झाले? डीजे झाले का कोणाचे? आमच्या इकडे कान झाले, पडदे फाटायला लागले. डीजे. आता गाणं कोणतं? मुन्नी बदनाम हुई, डार्लिंग. हे गाणं लावले की दुसरं येते. बे, हे गाणं लावायचं नाही. बाबासाहेबांची एक दिवस बोलताय, हे दुसरं गाणं लाव. मागे मोह गाणं होते. दुसरं गाणं लाव, नाही तर मी पट्टी दे. बाबा, याच्यामध्ये त्याचं गाणं लागते. झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा, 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 आजा. आता मला सांगा, या पिदळ्याचं ऐकलं मिरवणुकीत बाबासाहेब आले, म्हणतील का बाबासाहेब, वा माझे अनुयायी, काय माहिती जयंती काढायची? म्हणतील नाही. बाबासाहेब काय करतील? पायातला काठी कुट एका शिक्याच्या आई ती गदड्या, तुला मी शिकायला सांगलं, तुला मी वाचायला सांगलं, तुला नाचायला नाही सांगितलं. आता वाचलं नाही. आता लोकांकडे बाबासाहेबांनी लिहिलेले पुस्तक नाही, बाबासाहेबांचा धम्म कळला नाही. भंतेजी आले की लोक आमचे टकमक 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 पाहतात. काय म्हणते की भंतेजी, काय खाते की? भंतेजीला बोलणार, नेत्यावर विश्वास नाही, गायकांचा आवाज, अबे गायक कोणती शानी नुसते पिदाडे गायका देतात. म्हणून आम्हाला बाबासाहेबांची चळवळ पुढे न्यायची असेल तर आम्हाला त्याग करावा लागेल. आणि ती रमाई बाबासाहेबांचं वर्णन सांगते. माझे साहेब कसे? राजा दिनाचा मोठ्या मनाचा, त्याच जीवाला विद्या धनाचा. भले भले करतात पाय, bye, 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 भले भले करतात पाय. रमाईला मोठेपणा वाटायचा. माझ्या बाबा, माझ्या साहेबाच्या लोक पायाला पडतात. कारण रमाई जिवंत असताना गांधीजीला बाबासाहेबांना वाचवलं. काळा कुंभाचा सत्याग्रह बाबासाहेबांनी, रमाई असताना बाबासाहेबांनी केला आणि महाडचा सत्याग्रह सुद्धा रमाई असताना बाबासाहेबांनी केला. आणि म्हणून रमाई म्हणतात, अहो, भले भले धरतात पाय, bye, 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 भले धरतात पाय, फॉरेनला, लंडनला, कधी माझे गेले.
ऐका, रमाई काय म्हणत आहे? रमाई म्हणतात, काळजी घेईल माझ्या धन्याची, सेवा करील मी माझ्या धन्याची. काळजी घेईल काळ्या मण्याची, सेवा करील मी माझ्या धन्याची, माझ्या पतीची सेवा करील मी, माझ्या पतीसाठी माझा जीव अर्पण करील. ते रमाईनी केलं. आणि म्हणून पंडितबाईंनी सुद्धा शेवटपर्यंत आपल्या पतीची सेवा केली. पतीला काय नको हवं ते दिलं. आणि म्हणून रमाई म्हणतात पाय करा, काळजी घेईल काळ्या मण्याची, सेवा करील मी माझ्या धन्याची. हेच माझं सौभाग्य हाय ग बाई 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 बाई, हेच माझं सौभाग्य हाय. सेवा करीन मी माझ्या धन्याची, हेच माझं सौभाग्य आहे. म्हणून सगळ्या माता भगिनीला माझी विनंती आहे, आपण कालवश पंडितराव उत्तमरावजी पंडित साहेब यांच्या श्रद्धांजली व्हायची असेल, आपण आपल्या पतीची सेवा केली पाहिजे. हेच माझं सौभाग्य हाय अगं बाई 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 बाई, हेच माझं सौभाग्य हाय ग बाई. पतीची सेवा केली पाहिजे. पतीची सेवा. तुम्हाला सांगतो, आता जर बायाला काय बोलायचे ना, एखादा माणूस मला वाढून दे ना, हात नाही की काय अंग दाबून दे ना, मी काय रिकामी जाऊ का? बाहेर काय दिसला का? हे म्हणते देवा जास्त बोलू नको, वाढून दे, वाढून घे ना. हे बा थोबा थोडे पाहिला तो थोबाड कसा आहे ते. हे बा बाय सांगाय तुला आठवतो होतं घेऊन जायचो, मारतोस मारतोस, ये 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 ये, मी काय साध्या सुध्याची लेखणार आहे, वाघ मारे तू, ये ये. आता बाया, आताच्या बायला अवघड झाल्या. पहिल्या बाया लपून वागायच्या, सन्मान होता पतीचा. आता सन्मान बिमान नाही राहिला बघा. 1,500 भेटेल तेव्हापासून तर काय खरं. आणि म्हणून रमाई म्हणतात, हेच माझं सौभाग्य माझं सौभाग्य अहो फॉरेनला, अगं माझ्या लंडनला धनी माझं केलं माय. अगं रमाई बोलते काय बायकांना? माता पित्याच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमाक्रमाने. माता पित्याच्या, माता पित्याच्या, माता पित्याच्या, माता पित्याच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमाक्रमाने. कमाल आहे अहो. कवी रंगराजाला काय, अगं बाई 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 बाई, कवी रंगराजाला काय, कवी रंगराजाला काय, अहो कवी रंगराजाला काय, फॉरेनला, फॉरेनला धनी माझं केलं माय. घालून सूट बूट बाई, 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 तुका फुटता. कालवश उत्तमराव पंडित साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनाच्या अनुषंगाने पंडित परिवाराने या ठिकाणी आम्हाला बोलवलं. या ठिकाणी आतापर्यंत आपण कार्यक्रम शांततेने ऐकवला. मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आणि खरोखर पंडित साहेबांना आदरांजली व्हायची असेल तर त्यांनी दिलेले संस्कार, दिलेले विचार हे आपण जपले पाहिजे. बौद्ध धर्माच्या नियमाप्रमाणे आज सकाळपासून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. कारण आचारसंहितेचा वेळ आहे, काळ आहे. आणि म्हणून कवी रंगराजाला काय, बाई, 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 कवी रंगराजाला काय, फॉरेनीला, फॉरेनीला साहेब केले.